नमस्कार फ्रेंड्स, यंदा 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या आणि याच दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. असा अद्भुत योग जुळून आला आहे. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस. चातुर्मासातली ही पहिली अमावस्या असते. श्रावण मास सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते, म्हणून श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्येपासून सुरू होते. या अमावस्येच्या दिवशी घरातले सगळे दिवे म्हणजे पंती, निरांजन, समई असे सगळे दिवे घासून स्वच्छ केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पण सुद्धा केलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केलं जातं. त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा लावावा. त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दानधर्मसुद्धा केला जातो. अशा या आषाढ अमावस्येला यंदा गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलाय. त्यामुळे काहींच्या मनात अशी शंका येत असेल की अमावस्येला सोने कसे खरेदी करावे, कारण कधीही अमावस्येला सोनं खरेदी केलं जात नाही. तर यावर उपाय म्हणजे आषाढ अमावस्या ही सुरू होत आहे 23 जुलैला रात्री 2:58 आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. तिथीनुसार किंवा पंचांगावरून आषाढ अमावस्या दीप अमावस्या असणार आहे 24 जुलैला आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी 4:43 सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही 24 जुलैला सोने खरेदी करायचे असेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे 4:43 करू शकता. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचं खास महत्त्व आहे. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. या दिवशी गुरुग्रहाची सुद्धा पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, त्यामुळे गुरु आणि शनी या दोघांचाही प्रभाव गुरुपुष्यामृत योगावर असतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.